सहा फुटाच्या भव्य तीन राखी शहराच्या प्रमुख भागात लावणार धडपडमंच अध्यक्ष प्रभाकर झळके हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यातील दुसरा सण म्हणजे रक्षाबंधन बहीण भावाचे अतूट प्रेमाचे प्रतीक म्हणून रक्षाबंधन सण होय या सणानिमित्त येवला येथील धडपडमंच तर्फे भव्य असे सहा फुटाच्या तीन राख्या तयार करण्यात आल्या असून या राख्या येवला शहरातील मुख्य मेन रोड खांबेकर खून ओम गुरुदेव कमान अशा तीन ठिकाणी लावण्यात येणार असून यावर आकर्षक लायटिंग देखील करण्यात येणार आहे या पूर्व तयारीचे चित्र आमचे प्रतिनिधी सचिन वखारे येवला यांनी धडपड मंचचे अध्यक्ष व्यंगचित्रकार प्रभाकर सर यांच्याशी केलेली बातचीत आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यामध्ये बरेच सण सा, येतात त्यापैकीच हा रक्षाबंधनाचा सण बहिणी भावाला राखी बांधाची असते आणि भावावर मग जबाबदारी पडते की बहिणीचं रक्षण करण्याचं याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे धार्मिक पार्श्वभूमी असा हा सण केवल्यामध्ये साजरा केला जातो सगळ्या भारतात साजरा केला जातो आम्ही आमच्या धडपड मंचतर्फे सहा फुटाच्या तीन राख्या केलेल्या आहे आणि शहरातल्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी या तीन राख्या आम्ही लावणार आहोत त्याला लाईटिंग पण केलेलं ला आहे उद्देश एवढाच की या प... याची जागृती व्हावी राखी पौर्णिमा आली कळावं म्हणून रक्षाबंधनाच्या आधी आठ दिवस आम्ही ह्या राख्या लावतो ज्यामुळे एक वातावरण निर्मिती व्हावी आणि याप्रमाणे अनेकांनी आपल्या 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 गल्लीतही राख्या लावाव्यात या उद्देशाने आम्ही ही राखी बांध दरवर्षी करीत असतो यंदा तीन ठिकाणी राख्या बांधल्या आहोत पुढच्या वर्षी आणखीन एक राखी आम्ही वाढवणार आहोत असं दरवर्षी एक राखी वाढवीत जायचं जेणेकरून या आपल्या सणाची सर्वांना आठवण राहावी याचा प्रचार हवा हा उद्देश